किती टाईम लावतोय बाई हा टाईम? किती टाईम झाला आहे? अर्धा तास झाला येतो येतो करून. चला आता फोनच लावून पाहते. फोन केला की परत म्हणतो सारखी सारखी फोन करते. हॅलो, कुठं आहे?
काय ग? अरे इथं जवळ आहे ती ती मम्मी, तुझ्या मम्मीचंच मला भीती वाटते ग.
अरे तू ये ना, तुला काय करायचं? मम्मी नाही येणार. ती ना दोन दोन चार चार दिवस येते नाही इकडं. ते आता परवा दिवशी सफाई करून जायले, आता काय येईन डबल.
तेवढ्यासाठी मी गाडी डायरेक्ट एक किलोमीटर लांब उभी करेल माहिती आहे का?
हा ना.
हां.
ऐक ना, जाऊ दे, तुला ना माझी काळजीच नाही. मी बोलवती स्वतःहून तर भाव खातोय ना तू.
मी आबाय घराजवळ आता एकदम घराजवळ आलो आहे बरं का.
हम्म.
आलो दोन मिनटं दरवाजाजवळ उभी राहायला लगेच आलो मी.
हा ठीक आहे. हाश, आता मस्त एन्जॉय. आल्यावर बाई किती मजा येते. फक्त मम्मीची भीती वाटते. बाई ग. ग. हम्म. हा आला का? बेल काय वाजत नव्हती का काय?
वाजली वाजली नाही ना भाई.
हा का?
मी वाजवली ती.
दरवाजा एवढा खडा खडा वाजू राहिला.
अरे बापरे, हे इकडं पाय ना, किती धडधड होऊ राहिली का वाज कधी बाय.
बाई ग, इतका दम लागला.
तुझ्या मम्मीचा बाप रे बाप.
तू काय घाबरतो इतकं माझ्या मम्मीला? माझी मम्मी पण माणूसच आहे, जनावर थोडी आहे.
जनावर बरं, जनावर जनावर बरं, पण तुझी मम्मी नाही बाबा.
हम्म. जाऊ दे बाई, नुसतं तू घाबरतो.
काय खतरनाक आहे ते.
भेटायचं म्हटलं की नाही नाही. मग एक काम करायचं, जरा पैसे खर्चून बाहेर न्यायचं फिरायला. ते तर चालत नाही तुला. कसं आहे?
काय चाललं? पेपर कसे गेले?
छान गेले, पण शेवटच्या पेपरला तुझ्या आठवणीने थोडं फुस गेले.
हं? नापास नाही व्हायचे ना?
नाही.
नापास झालं तुझी मम्मी इतकी म्हणजे तर काय सांगू तुला, ती तुला डायरेक्ट लग्न करून टाकेल बरं तो.
नाही रे, नाही होणार, नापास नाही होणार. कॉपी करून, तू कॉपी करून दिली होती ना मला.
मी किती सेटिंग लावली माहिती आहे कॉपी करायसाठी.
हम्म. खिडकीवर चढून असं कोतारीवाणी चढत होता वर.
मग मग ते बांबूला ते बांबूला
हम्म. खरं तू पडला होता ना डुंगणावर, मी पाहिलं होतं तुला.
डुगणावर नाही, पायावर पडलो होतं. हे पाय सु सुजेले, अजून बरा नाही झाला तो पाय, माहिती आहे का?
मी पाहिलं होतं तू पडला होता, कॉफी द्यायला होता. त्या- शेवटी त्या पोराने आणून दिली मला कॉफी.
बरं मी काय म्हणतो,
हम्म.
काय
आज होईन का मग काही?
आपण बोलू शकतो, बसू शकतो, सगळं होईन का लगेच? सरळ लगेच होईन का? जाऊ दे बाई.
लय मूड झाला ना,
नको, मला लाज वाटते बाय.
लय मूड झाला माझा.
नाही नाही
हं? काय नाही,
काय नाही करायचं मला.
तू अशी नाराज का करते?
नाराज नाही करत मी. करू ना आपण लग्न झाल्यावर. मी तुझीच आहे, तू माझाच आहे ना.
कधी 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 कधी
लग्न जाय लग्न झाल्यावर करू ना, पण आता इतकी काय काय आहे?
लग्नाच्या पहिले प्रॅक्टिस नको?
नॉनसेन्स काही पण.
पेपर द्यायचे पहिले सराव पेपर नाही घेते का? हा?
मग त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे.
काय जमीन आसमानचा फरक आहे?
मग
हं, कशाचा फरक आहे? कशाचा फरक आहे?
मग
हं? कशाचा फरक आहे?
मला भीती वाटते जर मम्मी आली मग.
नाही येणार ना खरंच?
आता मला काय माहिती, मी काय तिचं मन उचकून बघितलं का? तिचा कधी मूड होतो यायचं.
फोन करून पाहिजे पुढे.
नको बाई, फोन फोन केल्यावर संशय येईल. हं?
आणि ते नाव घेतलं का मला मला येत होतं का?
आकडून जातं का तुझं?
हा हा मूडच जातो निघून डायरेक्ट,
नाही म्हणजे बघ, ऐक ना, इकडे ऐक ना, म्हणजे कसं माहिती आहे का, अं, जेव्हा माझ्या मम्मीचं नाव नाही घेलं राहत तेव्हा असं एवढं होतं, बरोबर आहे?
मग मूडच गायब होतो.
जेव्हा माझ्या मम्मीचं नाव घेतं का असं एवढंच होतं.
काय करणार आता?
काही खरं नाही तुझं.
आज हे घातलं काय तू?
हम्म.
हं?
वरती करायला सोपं जाईल.
नालायक, लाज लाज सोडले तो लाज.
नॉनसेन्स पॅन्ट घातलेली मम्मी, ही काही दिसत ना का तुला?
पॅन्ट घालले का मध्ये?
मग हे काय
अजून काय मग
अजून काय मध्ये काय?
बदली चड्डी.
मग ती काही नाही घालणार का मी? घालतेच ना यार. तुलाच अंडरपॅन्टी नाही राहते, तुला अंडरपॅन्टी फांडवत जाते. त्या दिवशी मी घेऊन दिलं दोन. कशी काय फाटली तरी एवढे जाळे उंदरण का तरली होती काय?
हम्म. अगं ते म्हातारं भंगार आणून टाकायचं सगळं,
हं.
त्याच्यामुळे होतं ते.
तर ते ना, हे बघ ऐक, आपल्या दोघांचं डायरेक्ट फायनल.
हम्म.
मी घरी पण सांगू शकले असते बरं का, मी सांगितलं पण असतं मम्मीला.
नाही देणार तुझी मम्मी, तुझी मम्मी देणारच नाही. काय आहे?
तो बापाची अवकात पाहून देणार नाही तो बापाची. हां,
दिवस प्रत्येकाचे बदलते. काय झालं?
कधी बदलायचे मला ते माहिती आहे दिवस प्रत्येकाचे.
ए जाऊ दे ते. तू येते, तू येते गपचिप, तू गपचिप जा.
अं,
गपचिप.
मालकीनबाईनं फोनवर सांगितल्याप्रमाणे तीच घर दिसते बरं. पेरूचं झाड, सीताफळाचं झाड गेटच्या मधोमध. हां, तेच आहे बरं. हो, नमस्कार.
नमस्कार.
ती रूम बघायला आलो होतो मी. तुम्ही काय बघताय?
अर्धा पोर्शन कुठे गेला पाहू राहील.
हाय हाय.
तुम्हीच फोन केलता का?
हां, गंगाराम, मीच मीच फोन केला होता खोली पाहिजे म्हणून.
हा आहे ना, खोली द्यायची.
ये आहे का खोली?
हां
चांगली खोली आवडली बरं का आपल्याला.
हां.
मस्त, उलट झाडा झुडपात भारी वाटतं.
आणि तुम्ही काय काम करते हो?
मी का दुकानात कामाला आहे, मोबाईलच्या दुकानात. मोबाईल रिपेअर करतो.
तुम्ही मोबाईलच्या दुकानात आहे का?
हां.
मग काय होते काउंटर तर लिहून राहतं, मग तुम्ही त्या त्या प्लॅटफॉर्मवरच फिरत आहे का काउंटरच्या?
नाही, टेबल आहे मला एक मोठा, त्या टेबलवर मी मोबाईल रिपेअर करत बसतो.
अच्छा अच्छा, मोबाईल रिपेअरचे कामं करत्या का?
हां.
बरं आहे बाय. किती पगार पडतो?
पगार जातो महिन्याला पंचवीस तीस पर्यंत.
जातो ना?
हां.
हा, मग आपल्यावाला रूम भाडं वगैरे थकायला नको बा असं.
नाही नाही, तुम्ही म्हणला तर दोन महिन्याचं भाडं एकदम देऊन टाकेन.
मग काही टेन्शन नाही.
पण पाणी बिण्याची सोय वगैरे आहे ना?
खिसा पाणी सगळं व्यवस्थित आहे बाय.
हां, मग सगळं व्यवस्थित आहे.
हम्म.
तसं काय टेन्शन नाही, काय नाही.
हा ना.
हां.
चला मग रूम दाखवीत.
चला रूम दाखवा मग.
मग तुम्ही एकटेच राहत्या का?
हां, मी एकटाच राहतो.
लग्न नाही होईल?
लग्न करायचंय आता, मोठ्या भावाचं लग्न केलंय, पुढच्या वर्षी माझं करायचंय.
हम्म. आता किती वय चालू आहे तुमचं?
अं, माझं वय माझं आता अडतीस चालू आहे.
हम्म. अडतीस?
हां.
मग अजून काय बावीस वर्ष तर राहिलं.
नाही, कसं आहे, <clears throat> आमच्याकडे आहे ना उशिरा लग्न करतात.
नाही नाही, जनरली साठ वर्ष माणूस जगतो.
हो.
त्याच्यातले तुमचे साठ मधून अडतीस गेले, खाली बावीस राहिले.
हो, बावीस राहिले.
मग बावीस साठी काला लग्न करते आता तुम्ही?
मग काय करू, लग्न तर केलंच पाहिजे ना.
नाही करायला पाहिजे, पण आता लय गेले आणि थोडे राहिले आणि थोड्यासाठी काला उगाचच.
नाही, पोरगी बघितली, पुढच्या अं, म- वर्षी लग्न करायचं.
हा का?
हां.
घे बाबा करून मग काय.
आता केल्याशिवाय पर्याय आहे का काय?
नाही नाही, करावाच लागन.
मग करायला तर पाहिजेच.
सोयच नाही तर काय करीन तू बी.
हां, मग तशी बाहेर सोय लय आहे.
ते एवढं असू द्या नाही ते एवढं असू द्या, पण त्याची सोय पाहिजेच.
हां मग
खरी गोष्ट आहे. चल बाबा मग दाखवी ते रूम.
चला दाखवा रूम मग.
मग काय रे भाऊ, मग आता हे स्वयंपाकाचं पाण्याचं हे कसं काय करशील?
मेसला डबा लावीन.
हे बाय, आपल्या इकडं राहायचं ना तर बाहेर मेस नाही लावायची, मेस बी आपल्याकडंच लावायची.
हां. मग आहे का तुमच्याकडे मेस?
हा, आपण मी बनवून देत जाईन भाऊ.
हां, मग चालतंय.
हा, दोन टायमाचा डबा ना?
मग तर बरं झालं मला पण. हां, सकाळचा चहा नाश्ता आणि दोन टायमाचं जेवण.
शंभर रुपये डबा आहे बरं.
चालतंय.
हां,
हो.
सहा हजार रुपये जेवणाचेच होतील आणि नाश्त्याचे शंभर वेगळे रोजचे.
हो द्या की मग काय. आता नाश्त्याचं पण ते धरणार का?
हा मग नाश्ता सेपरेट आहे ना भाऊ.
नाही जाऊ द्या, दोन टायमाचा डबाच द्या मला मग.
हा नाश्ता करूच नको मग मामा ते.
हां, ते सहा हजार रुपये दिलेलं परवडेल ना मला.
हो मग काय, घे पाहून खोली.
चला दाखवा खोली मग.
खोली गंज मोठी आहे बाबा तो माना ना.
भाडं बिडं काय आहे पण त्याला?
हम्म भाऊ दहा हजार रुपये डिपॉझिट आहे.
भाडं हां डिपॉझिट दहा हजार रुपये ठीक आहे, पण भाडं काय?
हा आणि सहा हजार रुपये भाडे.
दहा हजार रुपये भाडं.
हा तुझे जेवणाचे सहा हजार
बापरे. हां, खोलीचे सहा हजार
आणि खोलीचे सहा हजार, बारा हजार तुला इडच संपवायचे एका दिवसात.
एका दिवसात?
हम्म हा म्हणजे तेच एक दिवसातच द्यावा लागते ना.
हो, एका दिवसात नाही, एका महिन्यात म्हणा. हां हां, पैसे द्यावे लागते.
ए पोरी काजल, काजल, ए काजल,
हाय, मी मम्मी मम्मी
हा या बाबू.
मम्मीचा आवाज आलाय. आता काय करायचं?
हा
अगं हाय का गेली?
आ हा
हा हा हा काय
आली आली. बाई
काय ग उघडी नाही पोर?
ये ना ये ना.
हा ये ना, कायच ये ना,
अगं ये घरामध्ये. असं काय झालं, काहून एवढी चिडली?
बस खाली
हे कोण आहे?
या बस. तू काय करीत होती?
काय नाही, बसेल होते.
तुला मी सांगितलं ना या खोलीत यायचं नाही.
का बरं?
हा पुढचं विचारिती, विचारच पुढचं.
मी काय केलं?
फिंदाडच नुसतं पुढचं बोलत बाई. हिला अशी धरील ना अशी कुस बोलशील का पुढचं?
आ, आ, नाही नाही,
हं
पोरगी आहे का तुमची?
तुला काय वाटलंय?
पण मी काय केलं काय?
तुला पाताळच आगवीन. तुला सांगितलं नाही मी या रूम मध्ये यायचंच नाही तो म्हणून.
मी कुठं काय केलं? मग आपलंच आहे ना, लोकांचं थोडं लोकांचं थोडी आहे.
मग तू आपलं असलं म्हणजे मग तिकडे झोपायला का तोवरून वारं जाऊ राहिलं का?
मला इकडे एकटीला आवडत.
हा का?
हा, मी कुठं काय केलं?
बर बर. नाही तो करते बरोबर, तू करीत काहीच नाही आणि करून तर सगळं बसेल राहते.
काय केलं म्हणजे?
पाहू ना आता, थांब ना.
मी कुठं काय केलं?
हम्म तू कोणची गोष्ट म्हणते मी कुठं काय केलं आणि करून तर सारं बसेल राहते, मी कुठं काय केलं?
काय?
हं लय बोलत नाही वाट बोलत नाही. बोलत पुढचं बोल तरी विचारिते मला पुढचं विचारिते.
आ, आ! ते कोण आहे?
ते पाहुणा आलाय आता, रूम भाड्याने लागती त्याला.
तुम्हाला हीच रूम भेटली का भाड्याने?
हा, असं का बोलताय?
पुढचं म्हणजे
नाही,
ते असंच लय लाचारेल पोर आहे बाबा, मला लय टेन्शन या पोरीचं, काय करावा.
त्यांनी रूम भाड्याने घेतला, मी याला कुठं भेटल?
कधी एकदा एकदाचे दोनाचे चार हात करून देईन असं झालंय मला.
काय आत मम्मी?
दोनाचे चार हात कवा करून देईन असं झालं बाई माझ्या जीवाला.
म्हणजे
लय टेन्शन आहे ग.
लग्न लावून.
मला नाही करायचं लग्न,
नाही नाही करायचं मग का लोकांना गाव गल्लीला परसाद वाटायला ठेवायची काय तू?
या लवकर नाही करायचं.
बियाण्याला ठेवायची मला कवा लोटायला पोरांना माग झाल्यावर.
मग करू नंतर, आता लगेच नाही, नंतर.
अगं काय वागती हं?
तू सांगितलं होतं आवर, तू सव्वीस वर्षात झाल्यावर तो लग्न झालं होतं, तूच म्हणली होती तो.
कोणाचं?
मग आता शिक मला तेवीस चोवीस चालू आहे फक्त.
मग अजून दोन वर्ष का याला त्याला परसाद वाटी ती काय?
मग असं कशाला लग्न लावून देते तू?
हं? नाही नाही, खाली गुलाबाचं फुल सुकल्यावर मग करी ती का? लोकांनी पार बोसाडा उदास केल्यावर मग एखाद्याच्या गळ्यात हात घाली ती.
मला नाही करायचं लग्न. काय पाहताय हो तुम्ही?
नाही करायचं, नाही करायचं तुला लग्न.
मी कुठे काय?
हं? करायचं नाही, करायचं नाही म्हणते, करायचं नाही.
आई मम्मी, आई मम्मी नाही ना, असंच
करा का बरं नाही करायचं? हं? पाहिलंय का एखादा बोकिंदळ पाहून ठेवलाय?
नाही,
मला सापडला पाहिजे का एखादा? हा, त्याच्या पाहिला खाली कशा येण्या घाली ती गरकी देऊन.
मी काहीच नाही करेल.
हा, त्याचा बुचकाच वडी ते धरून. तू दम काढ, तुला काय वाटलंय?
तू अशी संशय काहून घेते बळजबरी? मी असं काही करीत नाही तरी.
अगं संशय नाही घेते, जगदुन्यात थुकू राहिली पच्चा पच्चा मावाल्या गुलाबाच्या फुलाव पच्चा पच्चा थुकू राहिली. हा, गोर गोपाळीन पोर सोकाळी म्हणत्या, तरी तुला लाज नाही त्याची.
मी कुठं काय केलं? तू बळजबरी मा नाव घेती.
हम्म? कांड्या कुत्री आणि तोंड लपवी ती, कांड्या कुत्री आणि कोप कोपरा धरी ती, कोपरा धरी ती. हं? आवाज बंद, लगेच आवाज बंद नाही ती मिरचीच भरीन तोंडात.
कुठं?
बोला तुमचं हे आपला असं धाक राहतो.
नाही, मी डिपॉझिट देतो.
हा, आणि मी हा, हा, मी भाडेकरी सुद्धा मी या असं नाही वायात वागलेला आपल्याला चालत नाही.
मी धाक पाहिजे. तुम्हाला मेसचे आणि खोलीच्या भाड्याचे बारा हजार रुपये देतो टाकून लगेच तुम्हाला.
हम्म. नाही लगेच टाका.
हां, तुमचं मग
आजपासून हा डाबा आहे बरं का, दोन टाइम.
मी नाही करणार याचा डबा,
हा डाबा दोन टाइम.
मी नाही करणार त्याचा डबा.
लईच बाय कळी खुलली तू इथं. हा
काही नाही असं तू असे काय आणले आपल्या घरी राहायला म्हणून.
का बरं, काय झालं त्याला? हा, त्याला काय झालं?
नाही द्यायचं मला, लागत इकडलं रूम.
त्याला कोणाजवळ घ्यायचं बिचाऱ्याला? त्याचं अजून लग्न नाही होईल. हं?
मग मी काय करू त्याला? मी काय मी करू का त्यांच्या संग लग्न?
ते पाहिजे मी नंतरचा प्रश्न नंतर.
हम्म.
पोराला चांगला पगार आहे.
हो का, मारले बरं का बारा हजार रुपये.
बारा हजार मार. बरोबर.
मग आता हे रूम माझा मला दाखवून द्या.
हम्म. नाही रूम
काय पाहिजे तुम्हाला?
रूम पाहायचा आहे, रूम घेतला
रूम
यो का
मी,
दाखविते ना आता.
पाहिलं ना तुम्ही आता?
सगळंच बघायचं आहे मला.
हा काय
यो पाहिला ना त्यांनी असं, मग तिकडं काय दाखवायचं आता?
मग? मग त्याला हागायला कमी वर गच्चीवर पाठवू, संडास बाथरूम. मग त्याला काय संडास वर टेरेसवर पाठवू, गच्चीवर पाठवू वर?
अं, वावरात पाठवायचं ना बाई.
काला वावरात पाठवायचं?
किती भाता भाता हागन बाई, किती वास सुटल.
हा सुटू दे.
हा
मग खोली भाडं काच देऊ राहिला तू?
टाकी नाही बसवलं वर टाकी
हा जाऊ दे, नसू दे. टाकीवर नाही राहत, खाली टाकी राहती.
पाण्याची.
हा जाऊ दे, नसू दे.
पाणी नाही अं, इथं
बाथरूम मध्ये ना टाकी नाही, आपलं वर टाकी नाही, पाणी नाही येत. बाहेरून बादल्या भरायच्या, गप्पा गप फेकायच्या, घाबरायचं नाही.
बरं बरं चालतं.
हा द्याशा ना अवधू अक्का उपसून.
हा टार टारा हागायचं, विचार करायचा नाही. आपलं संडास बाथरूम लय मोठे, एकदम मोठं.
मोठा आहे ना, मग मग काय टेन्शन नाही,
हा
मग सांगितलं ना आता तोंडाने, मग दाखवायची काय गरज पडली?
तू गप गप ना, गप
बघायला पाहिजे.
हम्म.
ना, गप ना.
आ अयो
का म्हणून पुढ पुढचंच बोलती, पुढचंच बोलती, गप. चला तुम्हाला खोली दाखवते आता.
चला चला.
हा
सगळं दाखव, किचन बिचन सगळं दाखव, बाथरूम मी दाखवून देईन त्याला नंतर.
नाही मी दाखविते, चल
काल दाखवती.
या बा. काय तू मग त्याला काय संडास वर टेरेसवर पाठवू, गच्चीवर पाठवू वर?
अं, वावरात पाठवायचं ना बाई.
काला वावरात पाठवायचं?
किती भाता भाता हागन बाई, किती वास सुटल.
हा सुटू दे.
हा
मग खोली भाडं काच देऊ राहिला तू?
टाकी नाही बसवलं वर टाकी
हा जाऊ दे, नसू दे. टाकीवर नाही राहत, खाली टाकी राहती.
पाण्याची.
हा जाऊ दे, नसू दे.
पाणी नाही अं, इथं
बाथरूम मध्ये ना टाकी नाही, आपलं वर टाकी नाही, पाणी नाही येत. बाहेरून बादल्या भरायच्या, गप्पा गप फेकायच्या, घाबरायचं नाही.
बरं बरं चालतं.
हा द्याशा ना अवधू अक्का उपसून.
हा टार टारा हागायचं, विचार करायचा नाही. आपलं संडास बाथरूम लय मोठे, एकदम मोठं.
मोठा आहे ना, मग मग काय टेन्शन नाही,
हा
मग सांगितलं ना आता तोंडाने, मग दाखवायची काय गरज पडली?
तू गप गप ना, गप
बघायला पाहिजे.
हम्म.
ना, गप ना.
आ अयो
का म्हणून पुढ पुढचंच बोलती, पुढचंच बोलती, गप. चला तुम्हाला खोली दाखवते आता.
चला चला.
हा
सगळं दाखव, किचन बिचन सगळं दाखव, बाथरूम मी दाखवून देईन त्याला नंतर.
नाही मी दाखविते, चल
काल दाखवती.
या बा.
इकडे द्यायचं.
काय म्हणतो? वडू नको, वडू नको, गप्पच टाकीन त्याच्यावाले. तुला काय वाटलं?
मग
बुका मारायचा का?
हं
मा कसं होईल? अ, म- म्हणजे नाही म-
म्हणलं ऐकलं का
काय म्हणली
माझं कसं होईल म्हणलं तिकडे ठोका टाकताना.
का ग?
न- अय बाबा गप ना, तो कधी नाव घेतलं मी, तू कायला बळजबरी आमच्या मध्ये तोंड
काय सांगू राहिला तो माणूस?
आता बोलले मी माझ्या कानाने ऐकलं.
मारून.
म्हणली का असं?
हा म्हणली ती.
का रे बुचनाळ्या, कुठला आहे तू?
हा.
कुठला आहे तू?
ही खोली मी घेतली भाड्यानं, पैसे मोजले तिथं.
भाड्याने घेतले ना, विकत तर नाही घेतले ना?
बघा कसं बोलताय का.
याच वडू का ग?
आ.
हं? वडू कसं वडू का?
नाही.
हं? तुला घर कधी
तेव्हा तिकडे त्रास होतोय, तिकडे त्रास होतोय तेव्हा.
आय, अगं नको का, उठत ना.
अवय, तुला काय वाटलं? हं? उपटन ना. तू तो गेला कस काय बाथरूम मध्ये?
मला काय माहिती.
कसा काय गेला?
अहो.
घराला मागून दार नाही, पुढचं दार, पुढच्या दारातून मी मध्ये आले.
मी-
हा बाथरूम मध्ये जाऊन कवा बसला? म्हणजे हे धंदे करते काय तू?
अहो, ऐका.
मग म्हणते इकडे झोपल्याने काय झालं, आपली खोली नाही का?
ऐका ना.
म्हणली का नाही?
आ!
म्हणली का नाही?
आ!
म्हणली का नाही?
हा.
म्हणली का नाही?
म्हणले नाही ना.
तो असं काय पिळीन ना.
अगं नाही ना, अगं नाही ना.
मग सांग सांग कोण आहे? तुला काय होऊ राहिलं तिचं वाढले?
बॉय बॉयफ्रेंड आहे.
मग तुम्ही पाय का वर पडू राहिले?
कोण आहे?
बॉयफ्रेंड.
बॉयफ्रेंड आहे का तू हिचा?
आमचं लग्न लावून द्या ना. आमचं आम आमचं लय प्रेम आहे
आवडते का तुला?
मला आवडतो.
एकमेकावर.
काय काम धंदा करतो तू?
मी काहीच करीत नाही.
काहीच नाही करीत.
थोड्याफार चोऱ्या माऱ्या करतो मी.
हा ना? मग तुझ्या ना तो बापा का काही लोकांच्या पूर्ण उडायला फायदा केला काय तुला?
चोरे मारे.
हा, मग कसं बोलू?
असं नका ना बोलू. नीट बोला ना थोडं.
ही म्हणजे असं झालं, खाय माय खिचडी आणि मार माय बोचडी. हं, यो फुकट्या का?
शिरपतरावचा पोरगा आहे तो.
यो का? अगं तो
भंगारवाला नाही का तो शिरपतराव?
वा.
म्हणजे तो बापाचं दुकान आहे भंगारचं.
नाही असं.
भंगार गोळा करतो.
पगार तीन हजार रुपये रोज पाडतो.
भंगार गोळा करून.
काळा काळा आहे बाय, काळा असा.
हा, भंगार गोळा करीतो.
मग बाबा.
आणि तू तू
तो लागणार आहे आता काही दिवसांनी भंगारच्या कंपनीत कामाला.
मी नाही काय करीत.
या लोकांच्या चांगला चांगला माल हा भंगारच्या भावात तू वापरितो. हं?
नाही ना, माझं प्रेम आहे, वापरतो कसं काय?
मग मग हिचं काय कार्यक्रम करू करू हे पार डबडं करून ठेवायचं का भंगारचं? का ग, भंगारचं डबडं करायचं?
नाही नाही, अगं नाही ना.
हं? करायचं का मग?
नाही. लग्न करायचंय.
याच्या संग
तुम्ही ऐका ना.
आ, आ.
याच्या संग अगं पाहून पाहायचा होता चांगला तर पाहायचा होता ना निदान. हं?
मला काय झालं, माझ्या हात पाय सगळे गेले.
दिसायला चांगलं आहे ना.
अगं दिवसभरात मी ह्याच बेडवर दहा वीस हजार रुपये कमी ते कस्टमर बोलू बोलू, पण तू याला फुकट कार्यक्रम करून देती.
कायचे?
हा, फुकट.
काय करता?
मग ते कुठून आणीन पैसे?
कोण?
तो.
मग मग हे कस्टमर मला कुठून आणून देते?
काय माहित.
हा,
मला काय माहित.
म्हणजे काय, मला काही कळलं नाही.
तू फुकट कार्यक्रम करतो का? काही देतो का काही रुपयाच्या हाराने काही देतो कधी?
दिले तर पन्नास रुपये.
खाची अरे पन्नास रुपयाला,
कॅडबरी.
शंभर रुपये कॅडबरी आणली ती.
पन्नास रुपयाला पाकिट तरी येतं का? येतं का पाकिट?
तुम्ही कुठे मारा पण तिथं नका मारू.
येतं का? येतं का पाकिट? येतं?
शंभर रुपये कॅडबरी आणली.
तो एवढ्या दिवसापासून माया पोरीची मारली, मी तुला काही म्हणले का? आणि आज तुला तुला नको मारू तर मग कोणाला मारू?
अहो, कुठे मारा पण इथं नका मारू.
तुला तिडं नको मारू मग कुठं मारू? हं?
तिथं मारल्याशिवाय वटणीवर यायचा नाही तो.
त्याचाच माज, त्याचाच.
हा.
हं?
अय तू गप रे.
हा, बघा पोरगी कशी बोलती.
झापड झोप्या.
तू काय आमचा पाहुणा नाही, आमच्यामध्ये तोंड आणून राहिला.
खोली घेतली मी भाड्यानं.
मग तू भाड्यापुरतं बोल ना, तूच भाड्या.
तिकडे बाहेर बघायचं तुम्ही, तर माझ्या खोलीत काय आहे?
तिकडे भाड्याकडे जाऊन घ्यायची ना खोली, आमच्याकडे का
अय, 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 अय.
पैसे दिले
इकडं वय, तू का मा घर जावाय नाही. त्यानं बारा हजार रुपये फोन पेला पाठवले त्याची खोली. तुला लाज वाटली का त्याच्या खोलीमध्ये फुकाट हागला का रे भाडं खावा? हा
ते बोलच होत नाही.
नाही धुतलं ना, तसंच आलं ना खरकाटा. लाज आहे का तुला? लाज आहे? तो धुवायला सुद्धा पाणी नेत नाही,
अगं पाणीच नव्हतं, टाकी संपेल, ती टाकी नाही ना वरती.
मग त्याला तसंच कोरडा हागवी ती.
तो मला वाटलं लपायला गेला, त्याने हागून दिलं, मी काय करू?
अहो तुमचा तुमचा धाकच एवढा बेकार आहे ना, तर मग गेलो मी, मला डायरेक्ट पातळ आग आली.
आणि मला मला वाटलं तो लपायला गेला, तो मध्ये हागून देईन, मला काय माहिती होतं. मला वाटलं लपायला गेला, तो गेला मध्ये हागायला,
अगं पण पण तो त्याला सांगायचं होतं ना बाथरूम मध्ये पाणी नाही का, तो आजच आला काय?
पण मला काय माहिती होतं हागणार आहे मध्ये बता बता.
हं?
मला मला काहीच कळत नाही. मी अंडरपॅन्ट सुद्धा काढली नाही, अंडरपॅन्ट सगळी भरेल नाही तर हात लावून पाहतो मी.
छी.
आम्ही नाही रिकामी, तो ती जिच्या जवळ येऊन झोपतो तिकडं बाय.
हात लावून पाह.
ए आज मानावर ब्लँकेटचा वास येईन रे,
कुठ बाय गादीवर
मी चाललो.
तू येणार होता म्हणून मी.
काय घरी जर गेला हं. कप कपाळात घालू का तोल्या कपाळात? हं?
कुठे मारा पण तिथं नका, कुठे मारा.
खुशाल पोरीचा फुकाट कार्यक्रम करून जातो. तुला काही पैसे विषय काही कमावते येते का नाही? हिला काय करू ग मी?
हम्म.
किती दिले, किती दिवसापासून लफड आहे तुमचं?
सहा महिन्यापासून, सहा महिन्यापासून.
हं? किती वेळेस येतो?
हप्त्यातून एकदा नाही दोनदा.
हा का?
हम्म.
रोज नाही ना?
नाही.
आणि तू तर रोज इकडे पालथी होता नाही पडेल पळतो.
हे पळायला लागला बघा.
अहो, तुमचे पाय धरतो पण जाऊ द्या मला. आता नाही येणार मी, आता नाही येणार मी.
हं? तू तर मग तर लग्न करायची तयारी होती.
म्हणजे तू लग्न नाही करायचं माझ्या संग?
करायचंय का? करायचं.
तू फक्त तेवढंच करायला पुरतं येत होता काय मग माझ्याकडे?
अगं तो ढुंगण धुवायला चाललाय असं.
बरोबर आहे, बरोबर आहे. तो तीन अंडरपॅन्ट बदलून येतो आणि ढुंगून धुवून येतो,
हम्म जाय सेंट बिंट मारून ये.
आंघोळच करून येतो.
हा.
म्हणजे आमचं लग्न फिक्स ना?
हम्म.
आमचं लग्न.
माझ्या बापाला घेऊन येतो मग. का बरं?
बाई एकदाच ते नाही का ग आपण गे- गच्चीवरच भंगार काढलं होतं, तर तो चालला होता आर आरोळ्या देत देत, ए भंगार बाटलीवाले बोलून घेतला बाई.
हम्म.
तर त्याचा असा गुराड बोकड्यावानी वास येई बाई. मी त्याला भंगार न देताच काढून दिलं, म्हणलं पहिला नाही गिळून, इतका घाण वास बाई.
जाऊ दे ना, मला कुठं त्याच्या बापाचा वास घ्यायला जायचंय.
जसं काय शेळ्यातला बोकुड. अगं पण तुम्ही काय वायले राहणार आहे, काही एकाच घरात राहणार आहे ना? येडबीड लागलं काय तुला?
ते भंगारचं
एवढी त्याच्या घंट्या पाय पागल झाली का काय?
तो आपल्या घरी येऊन राहायला तयार आहे हा.
हं?
याच्यापेक्षा त्याचा घंटा बरा असन. एवढे काय याच्या घंट्याला भाळली?
बरं बरं मी काय म्हणतो,
अंडरपॅन्ट सेट पातळ हागतो तरी तुला सूद नाही.
हे बाय इथं इथं लागलं पा खाली ते बाय.
शी. हम्म.
ए, दाखवू काय राहिला, गपचीप झक मार ना आता.
कसा चड्डी वडीत चालला बाई, तिरपा तिरपा ग आई. सांग. हम्म?
मम्मी मला तोच आवडतो.
अगं काय आवडतो पाहुणे वास घेऊन पाहू, इडं वास येतो का?
ते पहिले तो हैराणी घेऊन जावा, इथं ठेवूच नका, वास मारतंय.
एवढं काय ना नाक जवळ करून वास घेते, पण तू जवळ नाक केल्यावर वास तर येईनच ना.
अगं पण तुला लाज वाटायला पाहिजे ना.
तो आधी नव्हता हागेल, कार्यक्रम करायच्या वेळेस हागेल थोडी वाचतो.
हं? शी बाई, लयच अवघड येडे काजल, तू तो पार इज्जतीचा पंचनामा केला येडे.
हम्म.
नाही पण पॅन्टी हाकणारा कसा काय आवडला?
तू एवढे या रूम मध्ये मम्मी, तू एवढे दोन दोन चार चार माणसं आणत होती तेव्हा मी काही म्हणले का?
सांगा तू काय माझ्या ये का? मी तुला काढलं का तो मला काढलं? मी तुला काढलं का तो मला काढलं?
मग काढलं तर काय उपकार केला का? आता काय मोठी झाली मी, आता काय लहान नाही राहिले का सगळं मी तोच ऐकू?
मग मग आहे ना, मी निदान दहा वीस बॉ घे, दहा वीस हजार कमविते ना दिवसभराचे दोन चार बॉ घेऊन. निदान तू बी दोन चार बॉ घेऊन कमीत कमी पैसे तरी दाखवायचे होते. तो काय केलं?
हम्म, मला तो आवडतो, मी बाकीच्या पाहत बी नाही, मला तोच आवडतो.
हं? हे असं चड्डीत हागणार?
तो आजच आगला, आजच आगला,
हं? एवढं पातळ हागला त्याला पार अंडरपॅन्ट भरायची सूद नाही. हं? पार मांड्या भरावल्या त्यानं.
आधी नव्हता आगेल तो.
ए बाबा सारा वास सुटला, ते बाथरूमचा दरवाजा तरी लावून ये का? तू बी भंगारवाल्यांमध्येच राहतो का काय?
आयला आता त्याने घाण केली आणि मी लावायचं.
मग आता तिकडं कोणाला हागायचंय? मला हागायचंय का मा बुवा येऊन हागणार आहे?
आईला पस्तावा आला मला ते रूम घेऊनच तर.
हं? ये बाया, जे पावा ते मला नुसतं इस्पिकच भेटत बाया. सवना चौथा जवरे होता.
पण मी काय म्हणते, उद्या जर मला लग्न झालं मग मी कोणत्या घरात राहायचं? तू हे घर भाड्याने देऊ राहिली.
म्हणजे कोणच्या घरात राहायचं म्हणजे?
मग लग्न झाल्यावर मग मी कुठं राहू?
हं. मग तो हागऱ्या बॉड्याचा काय इकडं हुंड्यात बोलू राहिले, काय गरज आवाय करायला?
मग त्याच्याकडे काय आहे?
म्हणजे त्याच्या का काय कुसाळ सोडून काहीच नाही का घंट्या सोडून? हा, मग झोपडीत राहते ना, काय करायचं तुला करायचं ना तो म्हणा ना, तर इकडं परत फिरून पाहायचं नाही.
ते झोपडीत राहते, झोपडीत.
हा, आणि भंगार मागायला तो तू आणि तुझ्यावाला सासरा आणि एक गल्लीला तुझी सास, असे चार गल्ल्या पकडायच्या. पण एकदा तू जर तिकडे गेली निघून तर आपल्या गल्लीला तू आणि तो नवरा दिसता का म्हणे, मी तुला खरं सांगते. हा,
मी थोडी मागणार भंगार, मला नाही आवडत भंगार मागायला.
मग तू काय घरात बसणार आहे का?
हा
तुला ते घरात बसवतील का?
मग इकडंच राहतो ना आम्ही दोघं बी, दिनं लग्न लावून.
कुठं? मला नको बाई असा हागरा पादरा जावाई, मला नको.
हम्म. त्यामुळं झालं सगळं, त्यामुळंच आगला तो. तू आली गपकन म्हणून तो पातळ आगला.
नाही तर आधी ना तो बरोबर लेंडका लेंडका हागत होता.
अगं मायावाल्या आवाजानं तू म्हणते पहिला तो लेंडकच हागत होता आणि तो आवाजानं तो पातळ बरबरीत हागला, तर काय मायावाल्या आवाजानं का त्याचं बुच्चान लीक झालं का?
घाबरला ना तो तुला.
असं कसा घाबरला? म्हणजे त्याच्यावाला का अक्का धाक आपल्यावाला छातीवर आहे, आपली दडदड वाढती आणि त्याची काय बोच्याची फडफड वाढती का?
घाबरला तो म्हणून हागला तो पातळ, नाही तर हागत नाही.
अगं काय आहे, पाहताना निदान कडक बोच्याचं तर पाहायला लागत होता. जर त्याला या असं एखाद्याच्या आवाजानं जर तो पाताळ हागतो तर पुढे अजून किती जिंदगी जायची. तुला पटतोय ना तू कर, मी तुला काही म्हणत नाही, कर तू.
नाही, त्याला करायचंय करू द्या तेवढं. ती दोन टाक बाथरूम, दोन टाक.
हा.
हा, तुम्ही धुवा ना.
हा,
तो काय एवढं भांड भरून हागला का काय?
ते सगळे घाण केले, जा पहिले दोन टाक.
हा, मी काला धुवू?
मग कोण धुईल?
तुमच्यामुळे झालं, तुम्ही धुवा.
त्याला परत फोन करून बोलून घेऊन बाथरूम धुवून दे, नाही तुला तिकडं पालथी पाडीन. हा. तू काय म्हणशील परत वय.
हं, मी नाही धुवणार.
झालं, जा लवकर दोन घे लवकर.
उठ.
मी नाही धुणार.
जा लवकर.
नाही धुणार, घरात बुवा घाली ती.
आ! मी मी धुणारच नाही.
नाही धुणार.
आ, इथं बाहेर पळाली.
जाऊ दे आता, घ्यावा तुम्हीच धुवून. मी ना थांब, मी पाहते तिला येते का नाही. तुमची तुम्ही धुवून घ्यावा. चल घ्या पाणी टाकून वा, टाकावा आपल्या दोन चार बादल्या वा.
इथं बाहेर पाणी आणायला लागेल ना.
मधी पाणी पा वा, त्याला सुदच नाही राहिली बादलीची बी बुंड धुवायची बी वा.
आहे का?
काय बाई तमाशा झालाय जिंदगीचा, फिंदाडा सुईचा नाही निघालं.